दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. त्र्यंबक रोडवरील एका पेट्रोल पंपावर एका कबुतरास पेट्रोल पंप कर्मचाऱ्याने जीवदान दिले. माणसाने माणसाशी माणसासम वागणे ही प्रार्थना तर आपण ऐकलीच असेल, मात्र या पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांनी प्राण्यांसोबत माणुसकी दाखवत एका कबुतराला जीवनदान दिले. त्याचं झालं असं की एक कबूतर जखमी अवस्थेत खाली कोसळले. हे पेट्रोल पंपावरील एका कर्मचाऱ्यांनी पाहिले असता त्याला तात्काळ जवळ घेत पाणी पाजून जीवनदान दिले. दरम्यान काम चालू असताना देखील या कर्मचाऱ्याने या कबुतराचे जीव वाचवल्याने सर्वत्र त्याचे कौतुक होते. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.